हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Devote. Devoteचा मराठीत अर्थ वाहून घेणे, समर्पित करणे, अर्पण करणे किंवा च्या प्रित्यर्थ काढून ठेवणे होत आहे. Devoteला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He left his job to devote more time to his family. दुसरा वाक्य आहे, She will devote time to her studies. तिसरा वाक्य आहे, He devotes his life to helping others. चौथा वाक्य आहे, She devotes a lot of energy to her job. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.